eKYC मुळे ज्या लाभार्थी आहेत त्यांना अधिकचा फायदा होणार आहे, कारण त्यांचं eKYC authorisation झालं की त्यांना नियमित लाभ मिळणार आहे. म्हणजे या ज्या तक्रारी आहेत की एक महिन्याचा लाभ मिळाला, दुसऱ्या महिन्याचा मिळायला विलंब झाला, तिसऱ्या महिन्याचा त्या ठिकाणी थांबला गेला, तर या सगळ्यामध्ये सरळता आणि त्याचबरोबर सुलभता ही त्या निमित्ताने येणार आहे. या काही नवीन गाईडलाईन्स नाही आहे, ओरिजिनली सुद्धा या GR मध्ये नमूद करण्यात आलेल्या होत्या. eKYC साधारणपणे महाDBT पोर्टलवर ज्या ज्या काही स्कीम्स राबवल्या जातात त्या सगळ्यांना eKYC ही प्रक्रिया फॉलो केली जात असते. साधारणपणे 91 अशा योजना आहेत ज्याच्यामध्ये eKYC हे त्या ठिकाणी रुटीन ही प्रोसिजर आहे आणि तीच लाडकी बहीणमध्ये पण आहे. फक्त eKYC राबवत असताना आपल्याला UDIचे अधिकृतता घ्यावी लागते, ऑथोरायझेशन घ्यावं लागतं आणि त्याच्यासाठी साधारणपणे 118 बाबींची पूर्तता करावी लागते आणि या बाबींची पूर्तता केल्यानंतर ते ऑथोरायझेशन आपल्याला मिळत असतं आणि या संपूर्ण ऑथोरायझेशनला साधारणपणे 8 ते 9 महिन्याचा कालावधी लागत असतो. त्याच्यामुळे आम्ही ऑथोरायझेशन मिळण्यासाठीची प्रक्रिया ही 8-9 महिन्यांपासून सुरू केली आणि ती मिळाल्यानंतर आम्ही eKYCची प्रक्रिया ही सुरू केलेली आहे. त्याच्यामुळे या 2-3 महिन्याच्या कालावधीमध्ये जे लाभार्थी आहेत त्यांनी eKYC करून घेणं आहे आणि याच्यातून त्यांना फक्त लाडकी बहीण योजनाच नाही तर शासनाच्या वेगवेगळ्या ज्या योजना आहेत ह्याचा सुद्धा पुढच्या कालावधीमध्ये लाभ होण्याच्या दृष्टिकोनातून हे महत्त्वपूर्ण आहे.
त्याच्यातच आरोप होतो की कुठेतरी जी लाभार्थी महिलांची संख्या कमी करण्याचा डाव राज्य सरकारचा आहे.
नाही, मला वाटतं की साधारणपणे प्रसारमाध्यम असतील, विरोधक असतील, हे सातत्याने लाडकी बहीण योजनेच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचा संभ्रम हा पसरवण्याचा प्रयत्न करत आलेले आहेत. ही योजना जी आहे ही महिलांमध्ये, लाडक्या बहिणींमध्ये अतिशय प्रिय, लोकप्रिय आहे. महिलांना त्याचा लाभ मिळतोय. कुठेही आम्ही याच्यामध्ये लाडकी बहिणीची संख्या कमी करण्याचा प्रयत्न नाहीये. मी म्हटल्याप्रमाणे eKYCतून महिलांना रेग्युलरली नियमितपणाने लाभ देण्यामध्ये, म्हणजे ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांना लाभ मिळण्यामध्ये आणखीन सुलभता येणार आहे. आणि या व्यतिरिक्त पुढे सुद्धा शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना निघतील, एकदा त्यांचं eKYC झालेलं असेल की पुढच्या काही योजनांसाठी सुद्धा त्यांना ॲडिशनल काही प्रोसिजर्स कराव्या लागणार नाही.
बोगस लाभार्थ्यांना शोधण्यासाठी गोल्डन डेटा काहीतरी आणला जाणार आहे, काय नेमका आहे गोल्डन?
नाही, मी तर हे पहिल्यांदाच ऐकते खरं तर. आम्हाला वेगवेगळ्या विभागांकडनं, आम्ही स्वतःच विभाग म्हणून वेगवेगळ्या विभागांना पत्र दिलेलं आहे की त्यांच्याकडे असणारा जो डेटा आहे तो त्यांनी आमच्या विभागाला द्यावा. जसं डिसेंबर अखेरीस जानेवारी महिन्यामध्ये आम्हाला कृषी विभागाकडून नमो शेतकरीचा डेटा मिळाला, तो आम्ही इंटिग्रेट केला आणि त्यानुसार लाभार्थी जे आहेत त्यांना 500 रुपये लाडकी बहीणमधून आणि 1000 नमो शेतकरीतून मिळतात. परिवहन विभागाकडून आम्हाला डेटा मिळाला, इन्कम टॅक्सचा डेटा आहे किंवा माहिती व तंत्रज्ञानचा डेटा आहे, हा आम्हीच महिला व बालविकास विभागानेच इतर विभागांकडनं मागितलेला आहे. अन्न व नागरी विभागाकडनं, पुरवठा विभागाकडनं आम्हाला पिवळा आणि केशरी रेशन कार्ड धारकांचा डेटा त्या ठिकाणी मिळाला.
कारण एक विभाग म्हणून दुसऱ्या विभागाचा डेटा ॲक्सेस हा कधीही नसतो, तो आपल्याला त्यांच्याकडनं विनंती करून मागवावा लागत असतो आणि त्यानुसार आपल्याला तो इंटिग्रेट करावा लागतो. त्यामुळे त्यानुसार ही संबंध प्रक्रिया ही सुरू आहे. मला आपल्या माध्यमातून आणखीन एक गोष्ट लाडक्या बहिणींच्या आणि राज्याच्या जनतेच्या समोर पण आणायची आहे. लाडकी बहीण योजना आणायच्या आधी जवळपास म्हणजे आत्ता जे काही 2-2.5 कोटी लाभार्थी आहेत याच्यापैकी 50 लाख पेक्षा अधिक लाभार्थी असे होते ज्यांचं आधार कार्ड त्यांच्या बँक अकाउंटला सीडेड नव्हतं. ते या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून झालं. 50 लाखपेक्षा अधिक लाभार्थ्यांचे आधार कार्ड हे त्यांच्या बँक खात्यासोबत सीडेड झाले, म्हणजे त्यांच्यासोबत लिंक झाले. याचा अर्थ असा की त्या ज्या महिला बऱ्याचशा वेळेला आधीच्या योजनांपासून वंचित राहिल्या असतील किंवा त्यांचं अकाउंटच त्या ठिकाणी बँकेचं नसेल, ते याच्यातून त्या ठिकाणी या योजनेतून तयार झालं. अशा बऱ्याचशा योजना महिला आहेत ज्यांच्या बँकच्या खात्यामध्ये फक्त 50-100 रुपये होते, पण आज दर महिन्याला त्यांच्या बँकच्या खात्यामध्ये या लाडकी बहीण योजनेतून 1500चा लाभ हा वितरित होत असतो.
KYC बंधनकारक असेल प्रत्येक लाभार्थ्याला?
100%. आणि त्याचा आम्ही सगळ्यांना कालावधी दिलेला आहे आणि तो कालावधी साधारणपणे 2-3 महिन्याचा असणार आहे, कारण त्यांना तेवढा कालावधी लागणार. त्याचबरोबर आम्ही पूर्ण त्याच्यामध्ये माहिती दिलेली आहे की ते करत असताना ती प्रक्रिया अतिशय सोप्या पद्धतीनं कशी केली जावी. त्याच्यामध्ये आमच्या स्थानिक पातळीवर जे महिला बालविकास विभागाचे अधिकारी आहेत, अंगणवाडी सेविका, मदतनीस आहेत, इतर विभागांचे महसूल प्रशासनाचे सुद्धा आहेत, त्यांचंही आम्ही त्यामध्ये सहकार्य घेऊ. आणि मी
लाडक्या बहिणींसाठी तातडीची सूचना इथं जारी करण्यात आलेली आहे. त्यांच्यासाठी एक मोठी माहिती इथं समोर आलेली आहे. पहा, लाडक्या बहिणींसाठी eKYC आता इथं निघालेली आहे. त्यांना आता eKYC करणं इथं बंधनकारक आहे. पहा, तर लाडक्या बहिणींसाठी तातडीची सूचना, eKYC केली नसेल तर टिंबटिंब. पहा, म्हणजे जर तुम्ही eKYC केली नसेल तर तुम्हाला लाभ मिळणार का? कोणत्या लाडक्या बहिणींनी eKYC केलेली आहे, eKYC कशा पद्धतीने करायची आहे आणि किती दिवसामध्ये पूर्ण करून घ्यायची आहे, हा तुम्ही घर बसल्या याची eKYC कधी कशी करायची आहे त्याबद्दल सुद्धा संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या पुढे घेणार आहोत. तर पहा, या संदर्भात संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या पुढे घेतलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओला एक लाईक इथं नक्कीच करायचं आहे. तसेच आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्यायचं आहे. तर पहा, आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी कालच ट्विट करून सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या eKYCसाठी www.ladkibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळाला भेट द्यायची आहे. पहा, ही वेबसाईट आहे. ज्यांना कुणाला वेबसाईट माहीत नसेल त्यांच्यासाठी ही वेबसाईट मी तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देत आहे. तर पहा, या वेबसाईटवरती तुम्ही भेट द्यायची आहे आणि त्या वेबसाईटवरती भेट दिल्यानंतरनं तुम्ही eKYC banner जे तिथं eKYC banner म्हणून असेल तिथे तुम्ही क्लिक करायचं आहे आणि तुम्ही तिथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर eKYC करण्यासाठी eKYCचा फॉर्म तिथं उघडला जाणार आहे. पहा, अत्यंत सोप्या आणि सुलभ पद्धतीची ही eKYC इथं आहे. त्यामुळे लवकरात लवकर सर्व पात्र लाडक्या बहिणींनी ही eKYC इथं पूर्ण करून घ्यायची आहे. पहा, नंतर या फॉर्ममध्ये लाभार्थ्यांनी आपला आधार क्रमांक आणि पडताळणी संकेतांक म्हणजे जो कॅप्चा असतो तो कॅप्चा तिथंच दिलेला असतो, तो तिथे पाहून व्यवस्थित पाहायचा आहे आणि व्यवस्थित तो तिथं नमूद करून घ्यायचा आहे. आधार प्रमाणीकरणासाठी संमती देण्यासाठी एक तुमच्या मोबाईल नंबरवरती एक OTP सुद्धा तिथं येणार आहे. त्यासाठी तुम्हाला OTP send OTP या बटनावरती तुम्हाला तिथं क्लिक करायचं आहे. पहा, मग तुम्ही तिथे सेंड OTP या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार कार्डला जो तुमचा मोबाईल नंबर लिंक असणार आहे त्याच्यावरती तुम्हाला एक OTP तिथं येणार आहे. नंतर तुम्ही तो OTP खाली तिथं टाकायचा आहे आणि सबमिट या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. पहा, तुम्ही ही जी माहिती मी तुम्हाला सांगत आहे ती तुम्ही स्टेप बाय स्टेप तुम्ही फॉलो करायची आहे. तुम्ही घर बसल्या तुमच्या अर्जाची तुम्ही तिथं eKYC करू शकता. तसेच पहा, यानंतर तपासेल की लाभार्थ्यांची KYC आधीच पूर्ण झालेली आहे की नाही. पहा, म्हणजेच तुम्ही सबमिट OTP ज्यावेळेस टाकून तुम्ही सबमिट या बटनावरती क्लिक करणार आहात त्यानंतरनं वेबसाईट तुमचं जो फॉर्म आहे तो तिथं तपासला जाणार आहे. पहा, तुमची जर eKYC अगोदरच पूर्ण झालेली असेल तर तुम्हाला eKYC पूर्ण असा तुम्हाला संदेश इथं येणार आहे. पहा, म्हणजेच eKYC successful असा तुम्हाला तिथं मेसेज तुमच्या त्या मोबाईल नंबरवरती तुम्हाला प्राप्त होणार आहे. आणि जर तुमची eKYC पूर्ण नसेल तर आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत आहे की नाही हे वेबसाईट तुमचं तपासून घेणार आहे. आणि जर आधार क्रमांक पात्र यादीत असेल तर पुढील टप्प्याला तुम्हाला जाता येणार आहे, पुढची प्रोसेस तुम्हाला तिथं करता येणार आहे. पहा, अत्यंत सोप्या पद्धतीची ही eKYC process आहे. तुम्ही स्टेप बाय स्टेप ह्या स्टेप जरी तुम्ही फॉलो केल्या तर तुमची eKYC तुम्ही घर बसल्या 1 ते 2 मिनिटांमध्ये तुम्ही ती पूर्ण करून घेऊ शकता. यानंतर लाभार्थ्याने पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक तसेच पडताळणी संकेतांक म्हणजे जो कॅप्चा कोड आहे तो तिथं टाकून घ्यायचा आहे, नमूद करायचा आहे. त्यानंतर तुमची संमती दाखवायची आहे आणि सेंड OTP बटनावरती परत एकदा क्लिक करायचं आहे. पहा, OTP संबंधित मोबाईलवर प्राप्त झाल्यावर तो OTP तिथं सबमिट करून घ्यायचा आहे आणि तिथं परत एकदा तुम्ही खाली सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. पहा, तुम्हाला 2 ते 3 OTP येणार आहेत, लक्षात घ्या. तुम्ही एक OTP आला की तुम्हाला वाटेल आपली KYC पूर्ण झालेली आहे, परंतु तसं नाही. ज्या वेळेस तुम्हाला 2 ते 3 OTP प्राप्त होणार आहेत आणि शेवटला जो सबमिट बटन असणार आहे त्यावरती क्लिक केल्यानंतर KYC successful असा तुम्हाला मेसेज येणार आहे. त्यानंतर तुमची KYC तिथं पूर्ण होणार आहे.
पहा, त्यानंतर लाभार्थ्याला आपला जात प्रवर्ग निवडावा लागणार आहे आणि खालील बाबी प्रमाणित म्हणजेच डिक्लेरेशन करून घ्यावे लागणार आहेत. पहा, म्हणजेच आता तुम्हाला तुमचा जो OTP आल्यानंतर तुम्ही जो OTP टाकून सबमिट या बटनावरती क्लिक केल्यावर तुम्हाला हा खालचा मार्ग मोकळा होणार आहे. कोणता, तर तुम्हाला जात प्रवर्ग करण्याची जी पुढची स्टेप आहे ती तिथं तुमच्यासमोर येणार आहे. तर पहा, त्यामध्ये माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून शासकीय विभाग किंवा उपक्रम किंवा मंडळ किंवा भारत सरकार किंवा राज्य शासनाच्या स्थानिक संस्थेत कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाही अशी माहिती तुमच्यासमोर येणार आहे. नंतर दुसरा पॉईंट आहे, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेत आहे. वरील बाबींची नोंद करून चेक बॉक्सवर क्लिक करावे व सबमिट या बटनावरती तुम्ही क्लिक करून घ्यायचं आहे. तुम्ही हे दोन नियम इथं पूर्णपणे वाचायचे आहेत आणि तुम्ही हो किंवा नाही हे तुम्ही तिथं दर्शवायचं आहे आणि सबमिट या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. शेवटी तुम्हाला सक्सेस, तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली असा मेसेज, असा संदेश तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला प्राप्त होणार आहे. पहा, तुम्हाला आत्ता सांगितलेलं आहे, ज्या वेळेस तुमचे हे तिन्ही पॉईंट, तिन्ही स्टेप तुमच्या इथं पूर्ण होणार आहे, त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती सक्सेस, तुमची eKYC यशस्वीरित्या पूर्ण झाली असा तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मेसेज इथं पूर्ण होणार आहे. पहा, तुम्हाला या पेजवरती सुद्धा तुम्हाला eKYC कशी पूर्ण करायची ही स्टेप बाय स्टेप तुम्हाला इथं माहिती दिलेली आहे. तुम्ही या पद्धतीने सुद्धा तुमची eKYC घर बसल्या आरामात 1 ते 2 मिनिटांमध्ये तुम्ही इथं पूर्ण करू शकता. पहा, तुमच्याकडे जर ही फॉर्म इथं नसेल, तुमच्याकडे ही माहिती जर तुम्हाला इथं नसेल तर तुम्ही नक्कीच या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायची आहे. तुमच्यापर्यंत ही माहिती मी इथं पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. पहा, इथं महिला व बालविकास मंत्र्यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की eKYC सहज व सोपी आहे. तुम्ही लाडक्या बहिणीच्या हितासाठी ही आपण eKYC प्रक्रिया इथं सुरू केलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व लाभार्थी भगिनींनी लवकरात लवकर eKYC पूर्ण करून घ्यायची आहे ही त्यांना नम्र विनंती आहे. पहा, सदर प्रक्रिया अत्यंत सहज व सोपी असून योजनेच्या पुढील सुलभ वाटचालीसाठी आवश्यक असणार आहे. याबाबत संपूर्ण माहिती सदर व्हिडिओमध्ये दिलेली असून eKYC प्रक्रिया करण्यासाठी संपूर्ण मार्गदर्शक तुम्हाला इथं केलेलं आहे. तर पहा, ज्या लाडक्या बहिणीची eKYC पूर्ण असणार आहे त्यांना लाडकी बहीण योजनेचा जो 1500 रुपयाचा लाभ आहे तो इथं अखंडितपणे सुरळीतपणे सुरू राहणार आहे. परंतु ज्या लाडक्या बहिणी eKYC इथं करणार नाहीत त्यांचा लाभ इथं नक्कीच बंद केला जाणार आहे. त्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे इथून पुढे दिले जाणार नाहीत. त्यासाठी सर्व लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर eKYC इथं पूर्ण करून घ्यायचे आहे.
तर पहा, ही व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. जर माहिती समजली नाही तर तुम्ही व्हिडिओ नक्कीच तुम्ही रिपीट करून पाहायचा आहे. तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ अतिशय समजून जाणार आहे आणि तुमची eKYC घर बसल्या तुम्ही इथं पूर्ण करू शकणार आहात. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.